Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत म्हसवड तालुका माण इथं उभारण्यात आलेल्या आयुष्मान भारत आरोग्य मंदिर आरोग्य केंद्राचं नूतन इमारतीचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या लोकार्पण कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी आशनी नागराजन, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, सातारा जिल्हा परिषद माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती शिवाजीराव शिंदे, माजी सभापती विलासराव देशमुख, माण तालुका भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, युवा मोर्चा सातारा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट, नितीनभाई दोशी, डॉक्टर वसंत मासाळ, शंकरशेठ विरकर, अल्पसंख्याक आघाडी भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष अकिल काजी, लाडकी बहीण योजनेचे विधानसभा अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, डॉक्टर प्रमोद गावडे, नानासाहेब दोलताडे, राजू अप्पा पोळ, युवा नेते लुणेश विरकर, बाळासाहेब पिसे, करणभैया पोरे, म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड वैद्यकीय अधिकारी योगेश कुलकर्णी यांच्यासह आदी मान्यवर वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. अलीकडच्या काळात आरोग्य सुविधांचा विकास वेगानं होत आहे. स्वातंत्र्योत्तर अमृत काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताच्या उभारणीचं स्वप्न साकारताना सर्वांचं आरोग्य व्यवस्थित राहिले तरच देश परिपूर्णतेनं सामर्थ्यशाली होऊ शकेल. यासाठी सर्वांनी आपली दिनचर्या योग्य पद्धतीनं राखून प्रकृतीची काळजी घ्यावी. देशाचा अमूल्य सांस्कृतिक वारसा असलेल्या आयुर्वेद जीवन पद्धतीची जोपासना करावी, असं आवाहन मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी केले. आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून देशातील नागरिकांना जगातील मोठे आरोग्यविषयक सुरक्षा कवच देण्यात आलं आहे. म्हसवड इथं नव्या स्वतंत्र इमारतीची उभारणी व्हावी ही नागरिकांची आग्रही मागणी होती. आयुष्मान भारत आरोग्य मंदिर नव्या वास्तूचं लोकार्पण करण्यात आले असून या माध्यमातून या भागातील नागरिकांची मागणी पूर्ण करण्यात आली आहे. म्हसवड येथील आरोग्य व्यवस्थेला आणखी बळकटी मिळणार आहे. नागरिकांना आरोग्याच्या उत्तम दर्जेदार सुविधा मिळण्याचा मार्ग प्रशस्त होणार असल्याचं मतही ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. आयुष्मान भारत आरोग्य मंदिर केंद्राच्या इमारतीमुळे नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळेल. नूतन इमारतीमुळे नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. ग्रामीण भागातील जनतेला वेळेवर आरोग्य सुविधा देण्यासाठी सरकारच्या आयुष्मान भारत आरोग्य मंदिर केंद्रात गरजू व्यक्तींवर मोफत उपचार होणार आहेत. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.